मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. आज आपण एका अनोख्या आणि प्रेरणादायक ऐतिहासिक विषयावर चर्चा करणार आहोत, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल घडू शकतात. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या महत्त्वाच्या आणि शिक्षाप्रद विषयाला. Manusmriti ही भारतीय परंपरेतील एक महत्त्वाची स्मृतिग्रंथ म्हणून ओळखली जाते, परंतु तिच्या काही श्लोकांमध्ये स्त्रियांच्या स्वातंत्र्यावर आणि स्वाभिमानावर प्रश्न उपस्थित केले जातात. आज आपण Manusmriti अध्याय नऊ वरील चौदा महत्त्वाच्या श्लोकांचा अर्थ समजून घेणार आहोत, जेथे स्त्रीचे वर्णन मूर्तिमंत असत्य म्हणून केले गेले आहे. या श्लोकांमधून व्यक्त झालेल्या विचारांचा संदर्भ आणि त्यामागील सामाजिक आणि धार्मिक बाजू तपासून घेऊया. ग्रंथ आणि संदर्भांचा आधार घेत आपण विचार करूया, स्त्री म्हणजे केवळ एक भोगवस्तू आहे का? तिच्या कर्तृत्वाची, स्वातंत्र्याची आणि आत्मसन्मानाची किंमत कोण ठरवतो? मनुस्मृतीने मांडलेले हे विचार आजच्या युगात कितपत लागू होतात? संदर्भ ग्रंथ मनुस्मृतीवर नवा प्रकाश, लेखक मोरेश्वर महादेवराव देशमुख यांच्या प्रकरण तेराच्या आधारे या श्लोकाचे विश्लेषण करूया आणि त्यांचे विचार जसेचे तसे त्यांच्याच शब्दात आणि श्लोकांचे स्पष्टीकरण त्यांच्याच शब्दात आपण जाणून घेणार आहोत. श्लोक क्रमांक दोन, तीन, बारा, चौदा आणि अन्य महत्त्वाच्या श्लोकांचा अभ्यास करून आपण या ग्रंथातील विचारांवर एक नवी दृष्टिकोन मिळवण्याचा प्रयत्न करूया. या माहितीच्या संदर्भाने काही प्रश्न उपस्थित होतात, ज्यांचे उत्तर आपण पाहणारच आहोत. Manusmriti अध्याय नऊ मध्ये स्त्रियांच्या संदर्भात मांडलेले विचार आणि श्लोक समाजावर कसा परिणाम घडवतात, स्त्रियांना मूर्तिमंत असत्य म्हणून संबोधणाऱ्या श्लोकाचा अर्थ आणि त्यामागील सामाजिक, धार्मिक किंवा ऐतिहासिक कारणे कोणती आहेत, मनुस्मृतीत स्त्रियांचे वर्तन, स्वातंत्र्य आणि जबाबदाऱ्या याविषयी मांडलेले विचार आजच्या काळाशी कसे संबंधित ठरतात का, स्त्रीच्या जन्मोजन्मी गुलामगिरीचा उल्लेख आणि त्यामागील वर्णसंकट किंवा धर्मनियम यावर लेखक मोरेश्वर महादेवराव देशमुख काय म्हणतात. Manusmriti अध्याय नऊ व अध्याय आठ यामधील श्लोकातून स्त्रियांच्या संपत्तीच्या हक्कावर आणि वैवाहिक जबाबदाऱ्यांवर कोणते विचार मांडले गेले आहेत. मनुस्मृतीवर नवा प्रकाश या संदर्भ ग्रंथात लेखकांनी मनुस्मृतीतील वादग्रस्त श्लोकांचा अर्थ नव्या दृष्टिकोनातून कशा प्रकारे उलगडलेला आहे. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल आणि Manusmriti या ग्रंथातील या श्लोकांवर आधारित, अध्यायांवर आधारित आमची सिरीज पाहिली नसेल तर जरूर पहा. ते व्हिडिओ एका लिंकने तुम्हाला सर्व माहिती मिळवून देतील. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. सुरुवात करूया लेखकांचे विचार जाणून घ्यायला. अध्याय नववा Manusmriti या अध्यायात एकूण तीनशे छत्तीस श्लोक आहेत. त्यात प्रामुख्याने स्त्रियांचे वर्तन, लग्न नियोग क्रिया, मालमत्तेची वाटणी, वारसा हक्क, किरकोळ गुन्हे, प्रतिबंधक उपाय असे विषय आले आहेत. या अध्यायातील सटरफटर श्लोक सोडून निवडक अशा श्लोकांचा परामर्श घेण्यात आला आहे. श्लोक क्रमांक दोन, अस्वतंत्रा स्त्रियं पुरुषे स्वैर्वानिशम विषयेतु च सज्जन्त्य संस्थाप्य आत्मनो वशे. याचा अर्थ आहे, वडील, भाऊ व नातेवाईकांनी स्त्रियांना सदैव आपल्या ताब्यात ठेवावे. शास्त्राने निषिद्ध केलेल्या व्यभिचाराकडे त्या आकर्षित होत असल्यास त्याच्यापासून परावृत्त करून आपल्या अधीन ठेवावे. श्लोक क्रमांक तीन, पिता रक्षती कौमारे भर्ता रक्षती यौवने रक्षंती स्थविरे पुत्रान स्त्री स्वातंत्र्य महर्ती. याचा अर्थ आहे, स्त्रीच्या कुवारपणात पित्याने, विवाहानंतर पतीने व विधवा झाल्यानंतर पुत्रांनी तिचे रक्षण करावे. कोणत्याही वयाची स्त्री कोणत्याही स्थितीत स्वातंत्र्यास योग्य नाही. वरील दोन्ही श्लोक वरपांगी योग्य वाटत असले तरी जगातील पन्नास टक्के मानवजातीचे स्वातंत्र्य हिरावून घेऊन त्यांचेवर मनूने जन्मोजन्मीची गुलामगिरी लादली हे विदारक सत्य नाकारता येणार नाही. हा सारा खटाटोप योनिशुचिता राखून वर्णसंकट टाळण्यासाठी आहे. एवढे करूनही जे व्हायचे ते झालेच, याचा प्रत्यक्ष पुरावा आजच्या ब्राह्मणातच सापडतो. पूर्वी आर्य ब्राह्मण तांबूस गोरे उंच मजबूत बांध्याचे असताना आज ब्राह्मणांमध्ये काळे गोरे उंच बुटके भेंदरल्या नाकाचे आढळून येतात. ते वर्णसंकर न टाळल्यामुळे होय. दुसरे असे की मनु या लैंगिक व्यभिचाराबद्दल स्त्रियांनाच दोषी धरून शिक्षा सुनावतो, पण स्त्रियांना प्रलोभन दाखवून व्यभिचारास प्रवृत्त करणाऱ्या पुरुषांवर मात्र अशी गुलामगिरी लादत नाही. मनुच्या या अशा अधर्मी नियमांमुळे स्त्रिया चूल आणि मुलातच गुंतून पडल्या. त्यांचे मेंदू, प्रतिभा, बुद्धिमत्ता, धाडस, शौर्य सारेच कुजविला गेले. अन्यथा आजच्या सारखी त्या काळातही स्त्रियांनी नानाविध क्षेत्रात गगनभरारी घेतली असती. परंतु मनुच्या परंपरावादी सनातनी संकुचित धर्मनियमांनी हिंदूंचे व भारतवर्षाचे फार मोठे नुकसान केले हे सत्य कोणीही नाकारू शकणार नाही. श्लोक क्रमांक बारा, अरक्षिता गृहे रुद्ध्वा पुरुषैराप्यकारिभिः आत्मानात्मना यास्तु रक्षेयुस्ता सुरक्षितः. याचा अर्थ आहे, स्त्रीवर अधिकार असलेल्या पुरुषांनी संरक्षणार्थ स्त्रीला घरात कोंडून ठेवले तरी स्त्रीचा मनोनिग्रह हेच तिचे मोठे संरक्षण आहे. म्हणजे स्त्रीच्या मनात व्यभिचार करायचा विचार आला तर तिला कोंडून ठेवणेही कुचकामी असल्याचे मनु सांगतो. त्याचवेळी मनाच्या ठाम निश्चयानेच ती तिचे मनात उद्भवणाऱ्या व्यभिचारी विचारांचे दमन करू शकते अशी ही कबुली देतो.
तरी पण स्त्रियांचे मनोबल वाढवण्यासाठी तिला उत्तेजन देणारे मात्र सांगत नाही. श्लोक क्रमांक चौदा. नैतारूप परीक्षन्ते नासा वयसी संस्थितिः सुरूप वा विरूपम वा पुमानित्येव भज्यते. याचा अर्थ आहे स्त्रिया पुरुष सुंदर आहे वा विद्रूप आहे हे पाहत नाहीत, तो कोणत्या वयाचा आहे याचाही विचार करीत नाहीत, फक्त तो पुरुष आहे एवढ्याच कारणाने त्या त्याच्याशी संभोग करतात. जनावरातही मादी माजावर आल्यावर आपली कामेच्छा प्रकट करते, विशिष्ट ऋतूतच त्या माजावर येतात. पण मनु स्त्रियांच्या बाबतीत असे मानायला तयार नाही. त्याच्या मताप्रमाणे स्त्रिया ह्या जणू अष्टोप्रहर भोगलालसा बाळगूनच असतात. दिसता पुरुष की भोग त्याला. स्त्रियांना काही लाज, मान, मर्यादा, लज्जा, संकोच, स्थळकाळाचे भान नसतेच असा मनूचा पक्का समज दिसून येतो. पुरुषांच्या तुलनेत स्त्रियांची विषय वासना अत्यंत कमी असते हे त्यास कळले नसावे असे दिसते. श्लोक क्रमांक पंधरा. पौश्चल्याच्च लज्जिताच्च नयनेह्याच स्वभावतः रक्षितायन्ततोः पिह भर्तुश्वेता विकुर्वते. याचा अर्थ आहे स्त्रिया पटकन व्यभिचारी होणाऱ्या अस्थिर मनाच्या व स्नेहशून्य असल्यामुळे पुरुषास पाहताच त्यांच्या मनात संभोगाविषयी अभिलाषा उत्पन्न होण्याचा त्यांचा स्वभावच असल्यामुळे त्यांचे मोठ्या प्रयासाने रक्षण केले तरी व्यभिचाराचा आश्रय करून त्या पतीच्या विरुद्ध जातात असे येथे मांडलेले आहे. श्लोक क्रमांक सोळा. एवं स्वभाव ज्ञात्वा सा प्रजापती निसर्गजं परमं यत्नमातिष्ठे पुरुषो रक्षण प्रती. याचा अर्थ आहे स्त्रियांचा हा व्यभिचारी स्वभाव जगाच्या आरंभापासूनच आहे, म्हणून पुरुषांनी त्यांचे संरक्षणासाठी फार मोठे प्रयत्न करावे. श्लोक क्रमांक सतरा. शय्यासन मलंकार कामक्रोधमन नार्जवम द्रोहभाव कुचर्या च स्त्रीभ्यो मनुरकल्य यत. याचा अर्थ आहे अलंकार आभूषणांनी नटण्या मुरडण्याची आवड, क्रोध, खोटारडेपणा, आळस, झोप या गोष्टी स्त्रियांच्या ठिकाणी जगाच्या निर्मितीपासूनच उपजत आहेत. श्लोक क्रमांक अठरा. नास्ति स्त्रीणा क्रिया मंत्रेरीती धर्मे व्यवस्थितिः निरिंद्रिया व्योमन्राश्च स्त्रियोनृतामिति स्थितीः. याचा अर्थ आहे कुठल्याही वेद मंत्रांनी स्त्रियांवर संस्कारक्षम अशी कोणतीही क्रिया करू नये. स्मृती श्रुतीप्रमाणे त्यांना असा अधिकार नसल्याने त्या धर्मज्ञ नसतात. स्त्री म्हणजे मूर्तिमंत असत्य होय. हिंदू धर्मीय स्त्रियांची सहनशक्ती अमर्याद आहे, त्याबद्दल त्यांना जितके सलाम ठोकावे तितके कमीच आहेत. परंतु मनुचा व भार्गव कुलोत्पन्न ब्राह्मणांचा हिंदू स्त्रियांबाबतचे वरील व अन्यत्र आलेल्या श्लोकांमधील मत पाहता आता हिंदू स्त्रियांनी ठरवायचे आहे की Manusmriti डोक्यावर घेऊन नाचायचे की न्यायमूर्ती पी बी सावंत साहेब म्हणतात त्याप्रमाणे जाळायची. मनुची मते म्हणून सांगणाऱ्या भार्गव कुलोत्पन्नांची खेटर पूजा करायची की त्याची पायावर डोके ठेवायचे. श्लोक क्रमांक सत्तावीस. उत्पादनमत्यस्य जातस्य परिशालनं प्रत्यहं लोकयात्राया प्रत्यक्ष स्विबंधनम. याचा अर्थ आहे मुले पैदा करणे, त्यांचे संगोपन करणे, तसेच आलेल्या पाहुण्यांसाठी व मित्रांसाठी स्वयंपाक करणे ही सर्व स्त्रियांचीच कामे आहेत. श्लोक क्रमांक अठ्ठावीस. अपत्यं धर्म कार्याणि शुश्रूषा रतिरुत्तमा दाराधीनस्यथा स्वर्गः पितॄणामात्मनश्च हा. याचा अर्थ आहे संतती उत्पन्न करणे, अग्निहोत्रासारखी धार्मिक कार्य करणे, सेवा आणि पती संभोग सुख देणे, पितरांचे व स्वतःचेही सुख हे पत्नीच्या अधीन आहे. वरील सर्व कामे करण्यातच स्त्रियांचे स्वर्गसुख असल्याचा मूर्ख शोध लावल्याबद्दल सर्व स्त्रिया त्यांची खेटराने पूजा करतील याबद्दल दुमत नसावे असा शब्दप्रयोग लेखकांनी इथे केलेला आहे. श्लोक क्रमांक शेहेचाळीस. न निष्क्रय विसंगार्भ्या भर्तुभार्या विमुच्यते एवं धर्म विजानीमः प्राक्तजापती निर्मितम. याचा अर्थ आहे पतीने पत्नीची विक्री केली किंवा सोडून दिले तरी त्याचा तिचेवरील पतित्वाचा हक्क संपत नाही असा प्रजापतीने पूर्वीपासूनच नियम करून ठेवला आहे. म्हणजे हरामखोर, जुलमी, दारुड्या, मारकुट्या, व्यभिचारी नवऱ्याला स्त्रीला आजन्म छळायचा, भोगायचा व इतर हक्क गाजवायचा देवधर्माने मोकळेच सोडलेले आहे. तिला त्याने दुसऱ्याला विकले तरी दास्यत्वातून सुटका नाही. श्लोक क्रमांक अठ्ठेचाळीस. यथा गो श्रोष्ट्रदासी महिष्यजाविकासु च नोत्पादकाः प्रजाभागी तथैवान्याढ्यनास्वापि. याचा अर्थ आहे, ज्याप्रमाणे स्वतःच्या मादी प्राण्याने दुसऱ्याच्या नर प्राण्याशी संभोग केल्यानंतर त्यातून उत्पन्न पिलावर मादी पशुच्या मालकाचाच हक्क असतो, त्याचप्रमाणे स्त्रियांबाबतही समजावे. म्हणून स्त्रिया आणि जनावरात काही फरक ठेवला नसल्याचे दिसून येते. श्लोक क्रमांक एक्कावन्न. तथैवाक्षेत्रिणो बीजः परक्षेत्र प्रवापेणः कुर्वन्ति क्षेत्रिणामर्थ न बीजी लभते फलम. याचा अर्थ आहे, स्वतःचे शेत नसल्याने व अन्य कारणाने दुसऱ्याच्या शेतात बीज पेरणी केली तर त्यातील उत्पन्नाची मालकी शेत ज्याचे असेल त्याचीच असते. श्लोक क्रमांक बावन्न. फलन्वतीभिसंधाय क्षेत्रिणा बीजिना तथा प्रत्यक्ष क्षेत्रिणामर्थो बीजाधोनी गर्हियसी. याचा अर्थ आहे, जर शेतमालक व बीज पेरणारा यांच्यात काही करार झाला नसेल तर येणाऱ्या उत्पन्नाची मालकी शेतमालकाचीच असते. हाच तो महाभारतकालीन सुप्रसिद्ध बीज क्षेत्र न्याय. याच न्यायानुसार व्यासाकडून धृतराष्ट्र, पांडू व विदुर यांची उत्पत्ती विचित्र वीर्याच्या राण्यांकडून व्यासाकडून करून घेण्यात आली. त्यांच्यावर हक्क मात्र कुरुवंशाचा प्रस्थापित झाला. कोणतीही सत्शील भारतीय स्त्री एक वेळ वांज राहणे पत्करील, परंतु पतीव्यतिरिक्त दुसऱ्या इसमाकडून गर्भधारणा करून घेण्याचा विचार स्वप्नातही करणार नाही. असे हे धर्मनियम बलात्कारीच म्हटले पाहिजे. स्त्रीचे इच्छेविरुद्ध पार पडलेली ही नियोगक्रिया म्हणजे तिचे शरीरावर नाही तर मनावरही बलात्कारच होय. पण मनुस्त्रीच्या भावना शून्य समजत असल्याने असे अनैतिक धर्मनियम करताना त्याची लाज वगैरे वाटण्याचा प्रश्नच येत नाही. अशा प्रकारच्या भाषेमध्ये लेखकांनी हे श्लोक आणि या श्लोकांचा जो अर्थ आहे तो मांडलेला आहे, जो आपण इथे पाहिला. Manusmriti अध्याय नऊ मधील श्लोक आणि त्यांचे अर्थ यांचा अभ्यास केल्यावर आपल्याला समाजातील स्त्रियांच्या स्थानाविषयीचा एक ऐतिहासिक दृष्टिकोन मिळतो. या श्लोकातून काही विचार कालबाह्य वाटत असले तरी त्यांच्याशी वादविवाद आणि चर्चा केल्याशिवाय त्याचा खरा अर्थ उलगडणार नाही. आजच्या काळात स्त्री ही केवळ मूर्तिमंत असत्य नसून ती प्रगती, स्वाभिमान आणि स्वातंत्र्य यांची मूर्तिमंत उदाहरणे आहेत. या विचारांनी आपण स्त्रियांचे सन्मान आणि समानता या मुद्द्यांना आणखी बळ द्यायला हवे. मनुस्मृतीवर नवा प्रकाश या ग्रंथातून घेतलेल्या या माहितीतून आपल्याला जुन्या सामाजिक रचनांचा अभ्यास करायला मदत केली आहे. मात्र याचा उपयोग आपण आजच्या समाजासाठी सकारात्मक दृष्टिकोन विकसित करण्यासाठी केला पाहिजे. विचार करा, चर्चा करा आणि बदल घडवा. समाजातील प्रत्येक स्त्रीला तिच्या योग्यतेचा सन्मान मिळवून देणे हेच आपले खरे उद्दिष्ट असले पाहिजे. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. कृपया लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांसोबतही हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत या शिक्षणाच्या प्रवासात सामील व्हा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.